कवर लागतंय, झालं का नाही का बनवायला? एक तास होय की किती वेळ झालं?
नाही की होईल की. हो का तळाय चालू आहे, हो का बघा. दम आहे का नाही जरा?
सव्वा की बनवायला का?
हा.
हा आता खात रे बा माझी मी एकटा.
खावा तुम्हीच खावा, मी नाही खात, मी खातच नाही मासे.
हो कोणा बघ ना तोंडाकडे. चिको आणखीन द्यायचं नाही बरं का? हा बघ कशी एक नंबर बनवली माशाची फ्राय. हा
चिटकत नसतात
हा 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 बनवाय बाबा. ही कशी काय चिटकाय लागली अशी?
चिटकत असते तर कशाला भीत करत?
हा कशाला बनवाय बी येत नाही का तुला नीट?
तुम्हाला लय ते बनवा की मग.
ते आईला मगाच लावायची बेसन, तिला लावू दिली नाही बेसन, माहित नाही काय नाही, बनवून टाकायला लागली तसली.
झालं खावा, लय भूक लागली तुम्हाला, खावा.
जरा कडक बनव, कडक बनव जरा कडक.
कडकच आहे तर हे दिसणार का?
काय ते सगळे कडक निघायला लागलं काय?
खायचं असलं तर खावा, नाही तर नका खाऊ. आ
लय दिवसातून आणते ताजीच तर.
नाव होणार आहात. बसा खावा, बसा खाली, खाली बसा.
किती दिवस झाले खाल्ली का मासे तरी? लय दिवसातून मटण बी नाही मासे बी नाही तर म्हणून म्हणलं आणावं. कधी काय आणलं चांगलं बनवत बाबा तुम्ही. बेसन बेसन लावून बनवायचे नंबर एक.
झाले नंबर एक.
नंबर एक.
बसा
मीठ बीठ टाकलं काय नाही नाही का?
टाकले मसाला, मीठ सगळं टाकले.
बसा की खाऊन तर बघा.
थांब की जरा नेऊ दे का गरम गरम खायचे चिकू. बस इथं बस बरं एकदा कशी टेस्ट आहे बघ एकदा. बस एकदा. हा हा चिकू चिकू खाऊन बघ. हा बस खाऊन एकदा खाऊन बघ. खाऊन बघ थोडा थोडा खाऊन बघ तुकडा एक. हा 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 बघ आता कस लागतंय कस नाही बघ एकदा. मला सांग चांगलं झालंय की नाही. हा कस लागाले? होय बाबा एकच नंबर लागाले का? मीठ ही आहे का मध्ये? हो काय काय आहे? मी सुहाना. आपला बाहेर कुठे गेला? हा
कुठेतरी गेलं असं.
लागायचं का मग नंबर एक? कशी लागायचं? कशी लागायचं?
एकच नंबर.
एकच नंबर.
मम्मीकडे आहे भैया.
मला वाटलं एक नंबर बनविल ना काय की आणखी नाही ना. हा, बेसन पीठ मी नाही लावलं त्याला.
लावले की. लागले की बेसन पीठ बी.
लावलंय का?
हा.
तुला लागलेली दिसायली भूक म्हणून तुला लागायचं नंबर एक का नाही?
हा.
तुला लागली काय की भूक?
काय? काटा काढून खायचं.
त्यातलं बेसन पीठ.
हा, हो काय असं बेसन पीठ लागतंय बघ तू.
थांब थांब, हलवू नको, थांब गं, थांब जरा, खालून कडक होईल. थांब की.
हा, थांबा.
थांब की कडक. हा, बरं, ह्याच्या पैसे आली का पिशवी?
ओके, असं बेसन पीठ लागतंय
हे मसाला डब्यात आहे.
ह्याच्यात.
हा.
बघा बेसन पीठ. हा, का ते काढून खावा हा?
पप्पा. हो.
तसं बेसन पीठ बघा आता, बेसन पीठ लागलं कसं झालं, एकच नंबर झाली. इकडं तर चिकू,
काय?
इकडं तर बघ नंबर एक जायचं आहे का?
बेसन पिठाचे बेसन पिठाचे चटणीचे.
हा, ही पण सुहानाचे. हा,
जा की, तुला काय व्हायला इथं?
एकच नंबर. अय पिल्लू, पिल्लू, अय इकडे ये. तिकडे ये ना. आणि तिनं बघ चिकू काय खायलाय. इकडे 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 लवकर चल
असं दाबून बघायचं नाही काट का?
इकडे. हा हा.
हा, त्याला म्हणलं दाबून बघायचं हो.
हा,
पांढरं पांढरं गेले.
पांढरं पांढरं.
हा, बारकं बारकं गेले.
हे काठी काढायची.
काढू का आता?
हा, कसं आहे?
एक नंबर.
एक नंबर. हा, आपण पुन्हा अजून आलो. हा, रोज.
हो.
हा, बसा बाहेर आला, बाहेर आला.
तिकडे आहे.
एकच नंबर. थांबा. हा, एकच नंबर, एकच नंबर दिसायला लागलीत बघा आता.
एक नंबर आहे का? नाही काढायचं.
हो रे बाबा,
हा.
खायचे का मासे?
ह्याला त्या काटे काढून
अंकल, कुणाला आहे तर मासे का मासे?
कोण आपल्याला समजा दिसायचं.
ते झालं.
हा, बसा.
वाव. अंकल, मी चिमणी बनवली.
होय बाबा.
वाव.
बघा, एकच नंबर म्हणलेली दिसायला घेत. तुझ्या तोंडाला पाणी सुटायला काय?
हा.
पण तुला नाही देणार आम्ही.
मी खायची नाही, खावा तुम्ही.
मग तोंडाला पाणी कशाने सुटायला लागले?
माझ्या तोंडाला पाणी सुटायला माझ्या बघून.
हा तो का आणखीच्या तोंडाला सुटायला लागले बाबा.
माझ्या तोंडाला माझ्या
अरे पोरे, तोंडाला पाणी सुटायला लागलंय का?
नाही.
खायचं का माझ्या आता चांगलं.
आता म्हणले सुटायला लागले तर बघ, सुटलं काय की पाणी
बाबा.
मी लागायची पाणी तोंडाला पाणी.
<laughs> हा, आणि तिच्या तोंडाला पाणी सुटायला लागलेलं दिसायला लागलंय रे बाबा.
आता सगळं खाते खायचे.
आणि तिला द्यायचे नाहीत बरं का,
नाही.
तिला एकच द्यायचा रे ठोकला.
ओय बाबा, खायली ना.
हा तो बा खायली बाबा, खा.
जर घे लवकर.
हा खा, ते ठेव, खाऊ दे.
घेतो.
काटे बघून खरं, नाही तर काटा घुसून एखादा.
हळूहळू काटे काढून का का
त्या कुठं राहणार.
थांब, पुन्हा देते काढून. थांबा जरा, बंद करा.
पप्पा, पप्पा,
थांबा, काटे घुसून वागा. हा,
दाबून बघितलं.
तुला येत आहे का काटे काढून खायला?
आ?
काटे काढून खायला येत आहे?
नाही.
हा, नाही येत.
नाही.
हा होय,
मी बिगर काट्याचं घेतलंय. हा.
तो काय आणखीने बी खाल्ला रे बाबा, आणखी बी खायला लागली रे, नाही नाही म्हणून.
ते बिगर काटत आहे.
<laughs>
मला बी खायचंय आज.
हा खा ना मग, खा ना.
हो का? नाही खात.
नाही बनायले.
आम्ही तर खाणार आहोत रे म्हणा.
अंकल.
ती जाईल बघ चांगली का नाही, बेसन लावून <laughs> किती पाहून.
हम्म. कडक बनते का काटे
हा, हे असे कडक. हो खरं.
ते काटे तसे करायचे.
बघा आता ही झाली नंबर एक. ह्याचे जरा ही झालं, ह्याला नाही लावलं बेसन पीठ जास्त, त्याच्यामुळे हो ही झाली.
बेसन पीठ नाही लावलं, हळद लावली.
हा, हळद बी लावली, बेसन पीठ लावली, सुहान काय काय लावलं चिकू.
हळद लावली, बेसन पुन्हा चटणी टाकली याच्यात आणि पुन्हा केलं सोनं पुढे.
हा, आणि सुहाना पुढे.
सोन्याला दे एखादा.
हा, सोन्याला विचारा एखादा पीस.
बिगर बेसनाचा, बिगर बेसनाचा तो.
<laughs> तर
काय कुल्यांना लय खाल्ले जण राहते, कटाळा येतो.
होय हो रे, ह्यांनी गांधी
कुठली?
मोठे पप्पांना आणले होते ना. मोठे पप्पांना.
कुठून आणले होते? कुठून?
मोठे पप्पांना काल कमानीवर आणले.
मोठ्या पप्पाने आणले होते का?
हा.
खाऊ का?
खा ना मग,
बसा या, खावा तुम्ही.
बनवा आधी ती नंबर एक मध्ये तळायला लागेत ना.
हा, थोड्याची समजून नाही.
पप्पा, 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 मी दाबून बघितला तर त्याच्यात मासे काटे सुद्धा नाही का?
एकच नंबर बनवली आता माशाची फ्राय.
हा, मी देतो काढून.
हा, पप्पाच्या यात काढून एकच नंबर बनवली माशाची फ्राय.
सारखं तुम्हाला.
ही बी टाका ना त्याच्यात, चांगलं ही बी दिसतंय बियाणं, ही बी त्याच्यात टाक, ही बी म्हणजे बियाणं.
पप्पा, तुम्हाला माहिती आहे का, आम्ही सुद्धा खेकडे खाल्ल्या.
हा हा.
साक्षी, पीठ भाजलंय का?
म्हणजे चांगलं हे.
आमचं शिजलंय का आता? शिजलं नाही आता चालू झालं.
टाका त्याच्यात.
का?
हा, टाका ना, चांगले कडक बनते तर.
कडक पडले की लई चांगलं.
हा, खरं आहेत का?
हा.
तेलात बुडा नाही त्याला. एक नंबर म्हणजे होते ना. ए बाई, त्याचं काय झालं करायला? हा, आता झाले बघा एक नंबर. हा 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 हा, आता झाले रे एक नंबर. एकच नंबर. कसा चिक्कू आता करा, एकच नंबर.
चिकू आता खायला.
<laughs> चला, झाले ना मग आता बसू का जेवायला?
झालं, बसा.
बसतो आता जेवायला.
बसायचं.
हा, मी आलो जरा बाहेरून.
बाहेरून का?
हा.
झालेत का नंबर एक?
एकच नंबर लागायत ना.
हा.
या खायला मित्रांनो, एकच नंबर जाईल. चिकू कशी लागेल रे?
चिकू.
इकडे मग सांगते मी.
इकडे बघ कसे झाले तर.
हा.
खावा आता.
हो, एकच नंबर.